मीन राशीच्या जातकांसाठी दोन ऑक्टोबर नंतरचा काळ अत्यंत परिवर्तनशील चमत्कारिक आणि अनपेक्षित सुखद घटनांनी भरलेला ठरणार आहे दसऱ्यानंतर ब्रह्मांडातील ग्रहस्थिती असा महायुग तयार करत आहे की दीर्घकाळापासून थांबलेली स्वप्न अडकलेली कामे आणि अपूर्ण इच्छा एकाच वेळी पूर्ण होण्याच्या दिशेने झीप घेतील शुक्र हा तुमचा स्वामी ग्रह असल्याने पैसा प्रेम वैभव आणि आध्यात्मिक उन्नती या चारही क्षेत्रांमध्ये अद्भुत संधी प्राप्त होणार आहे या काळात शनी गुरु आणि बुध यांच्या विशिष्ट दृष्टियोगामुळे तुमच्या आयुष्याचा संपूर्ण अध्याय नव्याने लिहिला जाणार आहे खालील सात घटना अशा आहेत की ज्या देवसुद्धा थांबवू शकत नाहीत आणि या बदलांचा आनंद तुमच्या डोळ्यांतून आनंद आणेल नंबर एक आहे आर्थिक महास्फोट संपत्तीचा सुवर्ण झरा दसऱ्यानंतर मीन राशीच्या जीवनात सर्वात मोठा चमत्कार आर्थिक क्षेत्रात घडणार आहे शुक्रग्रहांच्या अनुकूल स्थितीमुळे अचानक पैशांचा मोठा ओघ सुरू होईल दीर्घकाळापासून अडकलेले पैसे न मिळालेली बिले थकीत देणी किंवा जुनी मालमत्ता विक्रीतून मिळणारी रक्कम हातात पडेल व्यवसाय करणाऱ्यांना प्रचंड नफा नवीन गुंतवणूकदार आणि आंतरराष्ट्रीय प्रोजेक्ट्स मिळण्याची शक्यता प्रबळ आहे नोकरी करणाऱ्यांना पगार वाढ बोनस मोठे प्रोत्साहन किंवा हवे तसे स्थानांतर होण्याची संधी मिळेल काहींना शेअर बाजार जमीन जुमला किंवा सोन्यातील गुंतवणुकीतून अप्रत्यक्षित मोठा नफा होईल ज्यांनी अनेक वर्ष फक्त कष्ट केले त्यांना आता त्या कष्टांचे योग्य फळ मिळणार आहे नंबर दोन आहे घर जमीन मालमत्ता लाभ स्वप्नातील घराची गुरु किल्ली गुरुचा शुभदृष्टीयोग तुमच्या स्थावर मालमत्तेशी संबंधित सर्व प्रश्न मिटवेल ज्या घरासाठी किंवा जमिनीसाठी तुम्ही अनेक वर्षापासून धडपड करत होतात त्याची खरेदी अचानक शक्य होईल सरकारी परवानग्या कागदपत्रांतील अडथळे किंवा कायदेशीर ताण अचानक दूर होतील काहींना वडिलोपार्जित घर जमीन किंवा शेत जमिनीत मोठा हिस्सा मिळण्याचा योग आहे काहींसाठी परदेशात मालमत्ता घेण्याचीही संधी निर्माण होईल घरात नवीन फर्निचर वाहन किंवा दुरुस्तीचे काम सुरू होईल ज्यामुळे कुटुंबाचा दरारा समाजात अधिक वाढेल ही घटना केवळ आर्थिक नाही तर मानसिक सुरक्षिततेचा पायाभक्कम करणारी ठरेल नंबर तीन आहे करिअरमध्ये ऐतिहासिक यश पद प्रतिष्ठा आणि कीर्ती या काळात तुमच्या करिअरचा नवा अध्याय सुरू होईल ज्यांना नोकरीत दीर्घकाळ प्रमोशन मिळाले नाही त्यांना अचानक वरिष्ठांकडून मोठी जबाबदारी आणि पदोन्नती मिळेल काहींना परदेशात नोकरीसाठी ऑफर मिळेल तर काहींना बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये इच्छित पदावर नियुक्ती मिळेल व्यावसायिकांना नवे प्रोजेक्ट सरकारी टेंडर मोठे करार आणि परदेशी गुंतवणूक मिळेल स्वतंत्र व्यवसाय करणाऱ्यांना सोशल मीडिया ऑनलाईन प्लॅटफॉर्म किंवा नवीन तंत्रज्ञानामुळे अचानक प्रसिद्धी मिळू शकते ज्यांनी आत्तापर्यंत आपला टॅलेंट लपवून ठेवला होता त्यांना आता संधी मिळेल त्यांच्या नावावर झंकार संपूर्ण समाजात ऐकू जाईल नंबर चार आहे वैवाहिक जीवनात गोड चमत्कार नात्यांमध्ये नवा रंग विवाहित मीन राशीच्या जातकांसाठी हा काळ नव्या सुरुवातीचा असेल पती मधील जुने गैरसमज ताणतणाव आणि थंडावास संपून प्रेमाचा गोडवा पुन्हा येईल एकमेकांना समजून घेण्याची नवी दृष्टी मिळेल ज्यांच्या आयुष्यात लग्नाचे प्रश्न प्रलंबित आहेत त्यांना अचानक योग्य जोडीदार मिळेल आणि विवाह निश्चित होईल प्रेम संबंध असलेल्या व्यक्तींना कुटुंबाची संमती मिळून नात्यात स्थिरता येईल काहींना जुना हरवलेला प्रियकर किंवा प्रियसी परत मिळेल ज्यामुळे मनातील रिक्तता संपेल हा काळ नात्यांना फक्त गोडवा देणारा नाही तर त्यांना आयुष्यभर टिकवून ठेवणारा असेल नंबर पाच आहे आरोग्य आणि मानसिक शांती शरीर आणि मनाचा नवा उत्साह हो। गुरु आणि शनीच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे दीर्घकाळ चालत आलेले आजार वारंवार होणारे त्रास किंवा मनातील अस्वस्थता हळूहळू कमी होईल ज्यांना बराच काळ उपचार करूनही फायदा होत नव्हता त्यांना आता योग्य औषध योग्य डॉक्टर किंवा नैसर्गिक उपचारांचा लाभ मिळेल शरीरात नव चैतन्य निर्माण होईल झोप सुधारेल आणि मन प्रसन्न राहील ध्यान योग प्राणायाम यांसारख्या साधनांकडे तुमचा कल वाढेल ज्यांना मानसिक ताण डिप्रेशन किंवा असुरक्षिततेची भावना होती त्यांना आता आयुष्यातील आव्हाने सहज पेलता येतील अशी मानसिक ताकद मिळेल नंबर सहा आहे कुटुंबातील अनपेक्षित आनंद एकत्र येणाऱ्या हृदयांचा उत्सव कुटुंबात अनेक वर्षांपासून चालत असलेले वाद नाराजी आणि मतभेद संपुष्टात येतील नातेवाईकांमध्ये पुन्हा जवळ निर्माण होईल घरात कोणत्या ना कोणत्या कारणाने आनंदाचे वातावरण राहील मुलांच्या शिक्षणात करिअरमध्ये किंवा स्पर्धात्मक परीक्षांमध्ये मोठे यश मिळेल काहींच्या घरात नवा सदस्यांचे आगमन होईल जसे की नवजात बालक ज्यामुळे संपूर्ण घर आनंदाने भरून जाईल एखादा धार्मिक किंवा वासा, किंवा सांस्कृतिक सोहळा घरात पार पडेल ज्यामुळे कुटुंबाची प्रतिष्ठा वाढेल या काळात घरातील प्रत्येक व्यक्ती एकमेकांना पाठिंबा देताना दिसेल ज्यामुळे नाती अधिक घट्ट होतील नंबर सात आहे आध्यात्मिक जागृती आणि ब्रह्मांडाशी नवा संवाद आत्मिक प्रकाशाचा अनुभव प्रगती सोबतच तुमच्या जीवनात आध्यात्मिकतेचं नवं पान उल उघडणार आहे ध्यानधारणे दरम्यान स्वप्नांमध्ये किंवा दैनंदिन घटनांमध्ये तुम्हाला ब्रह्मांडांकडून संदेश मिळतील काहीना एखाद्या आध्यात्मिक गुरुची भेट होईल जी तुमच्या जीवनातील अनेक प्रश्नांची उत्तरे देईल तुम्हाला स्वतःची आत्मशक्ती जाणवू लागेल जे तुम्हाला अधिक सकारात्मक शांत आणि आत्मविश्वासी बनवेल ज्यांना आयुष्यात उद्देश सापडत नव्हता त्यांना आता त्यांच्या खऱ्या ध्येयाची जाणीव होईल हे अनुभव तुमचं आयुष्य केवळ सुखीच नाही तर अर्थपूर्ण बनवतील आता ब्रह्मांडाचा गुड संदेश नियतीचा दिव्य संकल्प मीन राशीच्या जातकांसाठी दसऱ्यानंतरची ही वेळ केवळ काही घटना घडण्याचा टप्पा नाही तर ब्रह्मांडाने आखलेल्या एका दिव्य संकल्पाची जाणीव आहे ग्रहांचा सहयोग शुक्राची शक्ती गुरुचा आशीर्वाद आणि शनीची परिपक्वता हे सर्व घटक मिळून तुमच्या जीवनाचा प्रवाह हो एका नव्या दिशेने येत आहेत ब्रह्मांड तुम्हाला हे सांगत आहे की गेल्या काही वर्षात तुम्ही ज्या संघर्षातून गेलात ज्या अपूर्ण स्वप्नांवर शांतता मेहनत घेतलीत त्या प्रत्येक क्षणाची नोंद या विश्वाने केली आहे आता त्या प्रत्येक प्रयत्नाचे फळ देण्यासाठी ब्रह्मांड स्वतः पुढे सरसावले आहे हे बदल केवळ भौतिक नाहीत ते तुमच्या आत्म्याच्या उत्क्रांतीचे संकेत आहेत पैशाचा ओघ करिअरमधील झेप कुटुंबातील आनंद आरोग्याची सुधारणा ही फक्त बाह्य लक्षणे आहेत प्रत्यक्षात ब्रह्मांड तुम्हाला शिकवत आहे की खरा समृद्धीचा अर्थ फक्त मालमत्तेत नाही तर आत्मविश्वास श्रद्धा आणि आंतरिक शांततेत आहे आता शेवटचे शब्द सुवर्ण काळाचा अखंड प्रवाह हो। ऑक्टोबर नंतर मीन राशीसाठी सुरू होणारा कालखंड हा एक अद्भुत सुवर्ण काळ आहे आर्थिक समृद्धी करिअर मधील उंच भरारी कुटुंबातील सौख्य आरोग्याची पुनर्बांधणी आणि आत्मिक जागृती हे सर्व एकाच वेळी अनुभवायला मिळणे ही दुर्मिळ संधी आहे हे बदल अचानक येऊन धक्का देतील पण त्यामागे वर्षानुवर्ष साठवलेला तुमचा संयम आणि प्रयत्नांची शक्ती आहे ही वेळ तुमच्या आयुष्यातील अनेक दारे एकाच वेळी उघडेल जिथे तुम्ही आत्तापर्यंत फक्त प्रयत्न करत होता तिथे आता परिणाम येतील तुमच्या परिश्रमांची कदर करणारे लोक तुमची किंमत ओळखणारे नवे संबंध आणि आत्मिक समाधान देणारे प्रसंग यांचा एक अखंड प्रवाह हो तुम्हाला पुढे नेईल या काळात सर्वात सुंदर भाग म्हणजे बाह्य यशासोबत आंतरिक समाधान पैशाचा साठा वाढेल नवी संपत्ती मिळेल पण त्याहूनही महत्वाचं म्हणजे तुमच्या मनात कृतज्ञतेची आणि आध्यात्मिक समृद्धीची एक नवी झुळूक येईल ब्रह्मांडाने ठरवलेले हे परिवर्तन आता अटळ आहे देवसुद्धा था हे थांबवू शकत नाहीत कारण हीच तुमच्या आत्म्याची पुढील पायरी आहे त्यामुळे या काळात स्वागत उघड्या मनाने करा प्रत्येक क्षण साजरा करा आणि विश्वास ठेवा की पुढील वर्ष तुमच्या जीवनातील सर्वात तेजस्वी अध्याय ठरणार आहेत तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ